ते फळ संचिताचे, संचित कर्मानुसार जे फळ भोगायचं ते भोगावं लागणार म्हणजे लागणार. मग घाबरण्यापेक्षा आणि काय करू काय करू आरडाओरडा करण्यापेक्षा एक गोष्ट करा, आपलं कर्म चांगलं ठेवा, म्हणजे संचित कर्मानुसार फळ सुद्धा चांगले. आजकाल आपलं कसं होतंय बघा, अं, प्रत्येक सध्या सगळ्यात मोठं दुःख लोकांकडे कोणतं आहे? प्रत्येकाकडे एक दुःख आहे, कोणतं? प्रत्येक आई म्हणते, हम्म, माझ्या कुशीतला हसून तू बाळा, माझ्या जीवाचा झाला सकाळ, मी तुला पाहून डोळे लावले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. प्रत्येक आई म्हणते, मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले, अरे माझ्या कुशीतला हसून तू बाळा, माझ्या जीवाचा झाला सकाळ. आजकाल लेकरांचं जेवढे काही युवा मंडळ त्याच्यामध्ये एक ट्रेंड चालू आहे, सगळ्यात बेकार ट्रेंड जर कोणता असेल ना तर हे आहे. कोणतं? ते म्हणतात हम दो हमारे दो माँ. प्रत्येक जण म्हणतो हम जाएंगे रामेश्वर काशी और घर में माँ बाप उपाशी. मला वाटतं वायरचा आणि माझा काही जानी दुश्मनी आहे का? बरोबर ना? पण आणि मायबाप मेल्याच्या नंतर पण ते करतील, पण म्हणतात ना मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ घशाला, मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. मेल्यानंतर रडून फायदा नाही हो. जिवंत आहे तोपर्यंत मायबापाची सेवा आपण करायला पाहिजे. मेल्यानंतर श्राद्ध करायला का हे सुद्धा विचारायला मायबाप येत नाहीत. आता हा झाला युवा मंडळ चुकतंय याचा विषय. तसं युवा मंडळींनी करायला नाही पाहिजे, कारण बऱ्याच मुलांना आई वडिलांची सेवा करू वाटते पण त्यांनी करू शकत नाहीत. का? कारण त्यांचं मत असतं ताई आम्हाला सेवा करू वाटतं पण काय करावं, घरची मंडळी ऐकत नाही, म्हणजे माझी पत्नी ऐकत नाही, पत्नीचं आणि म्हणजे सासा सुनाचं घरामध्ये पटत नाही, आणि सासा सुनांचं पटत नाही म्हणून बायकोला घेऊन वेगळं निघणाऱ्यांवर खरंच मला दया येते. माझा फक्त पुरुष वर्ग नाही, एक प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या बायकोला करोड रुपये द्या आणि तिला म्हणा तू तुझ्या मायबापाला बोलणं सोड, ती मरणं पसंत करेल पण स्वतःच्या मायबापाला बोलणं कधी सोडणार नाही.
आणि आपण तिला आवडलं म्हणून मायबापाला सोडतोय. अहो, एखादी जर सून म्हणत असेल की मी तुझी सेवा, मी तुमच्या आई वडिलांची सेवा करू शकत नाही, तर स्वतःहून म्हणा. कारण आपल्या आई वडिलांनी तिचं लहानपणापासून केलंय का तुमचं केलंय? लहानाचं मोठं सूनबाईला केलंय का तुम्हाला केलंय? तुम्हाला केलंय. तुमच्या खाण्यापिण्याची त्यांनी सोय घेतली, लहानपणापासून स्वतःचं जीवन तुम्हाला त्यांनी समर्पित केले. ती बिचारी बाहेरून आलेली, तिच्याकडून कशाला अपेक्षा करता? मग एखादी जर पत्नी म्हणत नस म्हणत असेल की मी तुमच्या आई वडिलांचं करू शकत नाही, तर मुलांना पुढं व्हायला पाहिजे आणि म्हणायला पाहिजे, बाई शांत राह, तुला नाही करायचं करू नको, मी समोर होऊन माझ्या मायबापांची सेवा करेल, मला त्याची कधीच लाज वाटणार नाही. त्याला खरा माणूस म्हणावं. आणि इकडे सर्व ज्या काही मुली आहेत, माझी विनंती आहे सर्वांना, सासू म्हणजे आईसारखी समजावी. आपली आई तशीच सासू सुद्धा असते. आणि सर्व सासांना सुद्धा विनंती आहे की आपल्या मुलींकडून ज्या अपेक्षा आपण करतो ना, त्याच अपेक्षा आपण आपल्या सुनांकडून सुद्धा करायला पाहिजे. कारण ते म्हणतात ना, एका स्टेटसवर एका महिलेच्या दोन रिप्लाय आहेत. एक महिला होती, तिच्या जावयानं एक दिवस व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं, काय? My life is my wife. तर महिला म्हणाली, माझा जावई देव माणूस आहे, माझ्या जावयासारखा जावई नाही. दुसऱ्या दिवशी त्या महिलेच्या मुलानं स्टेटस ठेवलं, माय वाईफ माय लाईफ. तेव्हा ती महिला म्हणाली, आल्या आल्या मया पोराला मया सुन मयापासून दूर केलं, माझ्या सुनासारखी सून कुणाला भेटू नये. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, आपला जावई आपल्या मुलीला भांडे घासायला मदत करत असेल तर आपण महिला म्हणतो माझा जावई देव माणूस आहे, पण तोच आपला मुलगा आपल्या सुनाला घरकामात मदत करत असेल तर आपण म्हणतो माझा मुलगा तर बैल माणूस आहे. जेवढा प्रेम आपण स्वतःच्या मुलीवर करतो ना, ती सुद्धा दुसऱ्यांचीच मुलगी आहे, कुणाची तरी मुलगीच आहे. आणि कितीही सुनाला आपण वाईट बोललो, काही केलं तरी सुद्धा आपला शेवट कुणाच्या हाताखाली आहे? तिच्याच हाताखाली आहे. मुलगी घरी करायला येणार नाही.